नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, निवडणूक काळात विद्यमान सरकारमधील पक्षांनी आमचे सरकार आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन दिले. त्यानंतर निवडणुका झाल्या आणि प्रचंड बहुमताने सरकार स्थापन झाले आणि आता वेळ आलेली आहे शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची. बँकांकडून घेतलेले पीक कर्ज शेतकरी सध्या तरी बँकांना परतफेड करत नाहीये, कारण आहे शासनाने दिलेले कर्जमाफीचे आश्वासन. मित्रांनो, मात्र आता शासनातील बड्या नेत्यांनी ज्या प्रतिक्रिया कर्जमाफीबाबत दिलेल्या आहे यावरून असे दिसते की यावर्षी तरी पीक कर्जमाफी शासनाकडून होणार नाही. राज्याचे अर्थमंत्री तसेच अजित पवार कर्जमाफीबाबत काय बोलले पाहूयात याबाबत.
आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केली. आज तारीख आहे अठ्ठावीस. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण सात लाख वीस हजार कोटीचा वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतो. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागली.
मित्रांनो, अजित पवार बोलल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा अजित पवार यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. ती प्रतिक्रिया काय आहे पाहूयात.
अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही. अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
मित्रांनो, या बड्या नेत्यांच्या शेतकरी कर्जमाफीवर प्रतिक्रिया आल्यानंतर राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी तर शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळावं अशी प्रतिक्रिया दिली. पाहूयात काय म्हणाले माणिकराव कोकाटे.
बरं, मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता कोकणाच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे, इरिगेशनला पैसे, तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करता का? शेतकरी म्हणतो विमाचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. तर तोच विषय आहे ना. भांडवली गुंतवणूक शेतकरी शेती शेतकरी शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक.
मित्रांनो, माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राज्यातून विविध घटकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. मित्रांनो, एकंदरीत सर्व नेत्यांचे कर्जमाफीबाबतचे वक्तव्य पाहता फक्त निवडणुकीमध्ये मते मिळावी याकरिता कर्जमाफीचे गाजर शेतकऱ्यांना दाखवण्यात आल्याचे या ठिकाणी दिसून येते. तरी शेतकऱ्यांची बाजू पाहता सध्या शेतकरी तरी कर्जमाफीचे पैसे परतफेड करण्याच्या मनस्थितीमध्ये या ठिकाणी नसल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, विरोधी पक्ष तसेच विविध शेतकरी संघटना यांच्याकरिता शासनाच्या विरोधात इतका मोठा विरोध करण्याकरिताचा मुद्दा मिळालेला असताना सुद्धा पाहिजे तसा विरोध होताना या ठिकाणी राज्यात दिसून येत नाही. मात्र विविध संघटना तसेच शेतकऱ्यांकडून दबाव वाढल्यास व शेतकऱ्यांनी कर्ज परतफेड न करण्याची भूमिका कायम ठेवल्यास शासनाला कर्जमाफी करण्याशिवाय या ठिकाणी पर्याय उरणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.